नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, चैत्र नवरात्र लवकरच सुरू होणार आहे. तर या चैत्र नवरात्रीत आपल्याला आपल्या कुलदेवीचा अखंड दीप लावायचा आहे. तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरीही आपण हा अखंड दिवा लावू शकतो. तर हा लावलेला दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर लावायचा आहे आणि हा अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस तेवत ठेवायचा आहे. तुम्हाला या चैत्र नवरात्रीत आपल्याला जमेल तेवढी आपल्या कुलदेवतेची सेवा नक्की करायची आहे. तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर हवं असेल, आपल्या मुलांचं सगळं व्यवस्थित व्हावे, वेळेवर लग्न व्हावे, वेळेवर नोकरी लागावी, संतानप्राप्ती, व्यवसायात प्रगती व्हावी, त्यातून निघण्यासाठी आपल्याला मार्ग मिळावा, हे सर्व हवे असेल तर आपल्यावर आपल्या कुलदेवतेची कृपा असणं खूप गरजेचं आहे. वर्षातून चार नवरात्र येतात, तर आपल्याला दोन नवरात्र माहीत आहे. एक म्हणजे शारदीय नवरात्र आणि दुसरी म्हणजे चैत्र नवरात्र. तर येत्या चैत्र नवरात्रीत काही जण घटस्थापना करतात तर काही जणांकडे घटस्थापना केली जात नाही. तरीही तुम्ही आपल्या कुळाच्या रक्षणाकरता कुलदेवीची सेवा ही नक्की करायला हवी. तुम्ही घट नाही बसवत असाल तरीही तुम्ही हा दिवा लावू शकता. तर हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर लावायचा आहे. दिवा तुम्ही मातीचा, पितळेचा किंवा लोखंडाचाही घेऊ शकता. तर दिव्यात तेल कोणतं वापरायचं, तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता, मोहरीचं तेल वापरू शकता. तर बघा, आपण दिवा कोणता घेतोय, तो तेल कोणतं वापरतोय याहीपेक्षा आपल्या आपण किती मनोभावे देवीची पूजा करतोय किंवा आपला भाव महत्व किती महत्त्वाचा आहे, आपण किती श्रद्धेने आपल्या देवांसाठी काही करतो हे खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, दिवा लावण्याच्या आधी आपल्याला दिव्याखाली अष्टदल कमल काढायचं आहे. तर त्यासाठी आपण जो तांदूळ घेणार आहे त्यात मी थोडीशी हळद मिक्स केलेली आहे. तुम्ही जर हळद तुम्हाला नसेल मिक्स करायची तर तुम्ही अष्टदल कमल काढून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून मग दिवा ठेवला तरीही चालेल. तर बघा, सर्वात आधी आपण जिथं दिवा लावणार आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी खाली एक लाल रंगाचे स्वस्तिक काढले आहे आणि त्याच्यावर चौरंग ठेवून आपण हळद मिक्स केलेले जे तांदूळ आहे त्याच्याने अष्टदल कमल काढून घेत आहे. तुम्हाला नाही जमले तर तुम्ही स्वस्तिक किंवा नुसते तांदूळ ठेवले तरीसुद्धा चालू शकते. तर तुम्ही स्वस्तिक किंवा तांदूळ ठेवणार असाल तर त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचे असेल. तर बघा, तांदळात इथे मी थोडीशी हळद मिक्स केलेली आहे. तर बघा, अखंड दिव्यासाठी आपल्याला सव्वा हात वात घ्यायची आहे, म्हणजे आपल्या हाताचा एक आणि अर्ध असं माप घेऊन आपल्याला कापसाची वात तयार करून घ्यायची आहे.
आणि तुम्हाला नाही जमली सव्वा हाताची वात बनवायला तर तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानात ती वात मिळून जाईल. तर इथं बघा, म मी माझ्याकडे जो नंदादीप आहे पितळेचा तो घेतलेला आहे. तुम्ही इथे मातीची पंती जरी घेतली किंवा तुमच्याकडे लोखंडी दिवा असेल तो घेतला तरी काही हरकत नाही. तुम्ही छोटा दिवा लावला तरी काही हरकत नाही, पण तुम्हाला त्याच्यात तेल हे टाकत राहायचं आहे. तुमच्याकडे जो दिवा अवेलेबल असेल तुम्ही तो दिवा नक्की लावायचा आहे. तर इथं बघा, आता मी वात लावून घेतलेली आहे. तर वात लावून झाल्याच्यानंतर इथं बघा, माझ्याकडे एक पितळीची छोटी प्लेट आहे, मी दिवा त्याच्यात ठेवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर दिवा आपण जे अष्टदल कमल काढलेला आहे चौरंगावर त्याच्यावरती ठेवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी तेल टाकून घेणार आहे दिव्यात. इथं मी तिळाच्या तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे तेल उपलब्ध असेल तर ते वापरलं तरी काही हरकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा लावल्याच्या नंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे जर फुले असेल तर तुम्ही फुलेही ठेवून घ्यायचे आहे. आणि दिव्याच्या बाजूला छोटीशी का होईना एक रांगोळी काढायची आहे. तर बघा, इथे मी माझ्या मी कुंकवाने दिव्याच्या साईडने असे हळदी कुंकवाचे बोटे लावून घेणार आहे आणि दिव्याला हळदी कुंकू वाहून फुले अर्पण करून घेणार आहे. तर बघा, आता हा दिवा आपण नऊ दिवस ठेवणार आहोत. तर वात वरती करताना दिवा जर विझला तर त्याच्यासाठी एखादा दिवा लावून ठेवायचा आणि मगच आपल्याला दिव्याची वात वरती करायची आहे. म्हणजे जरी वात करताना आपला दिवा विझला तर आपण जो दिवा लावलेला असतो त्या दिव्यावरून तुम्ही हा अखंड दिवा परत लावून घ्यायचा आहे. आणखीन एक गोष्ट अखंड दिव्याबद्दल मी सांगते. अखंड दिवा गेला चुकून आपल्या हातून किंवा काही कारणाने तो शांत झाला तर तो परत लावायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा एकशे आठ वेळेस जाप करायचा आहे किंवा तुम्ही विष्णू विष्णू सहस्रनाम नामाचा जाप करायचा, ज्याच्यामुळे आपण एक क्षमा मागायची आहे आपल्या कुलदेवतेची आणि अजिबात घाबरून जायचं नाही. जरी दिवा गेला तरी काही हरकत नाही, तुम्ही तो परत लावायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी दिवा लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दिव्याला फुलं अर्पण करून घेतलेले आहे, धूप दीप दाखवून घेणार आहे. तर येत्या चैत्र नवरात्रीला तुम्हीसुद्धा तुमच्या घरी असा कुलदेवतेच्या नावाने अखंड दिवा नक्की लावा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.